बऱ्याचदा मुलांना तेच तेच कांदे पोहे खाऊन बोर होतं, अशा वेळी काहीतरी त्यांना नवीन हवं असतं. तर आज आपण असाच एक पोह्याचा खूप टेस्टी असा प्रकार पाहणार आहोत, जो बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. तर त्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत, 2 कप एवढे पोहे घेतले. जे आपण रेग्युलर कांद्या पोहेला पोहे घेतो तेच पोहे आहेत. हे भिजवून घ्यायचेत आपल्याला. पोहे भिजवून बाजूला ठेवायचे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढं तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये थोडे शेंगदाणे घालून ते छान फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे जेवढे छान फ्राय होतील तेवढे ते पोह्यामध्ये छान लागतात. शेंगदाणे चांगले फ्राय झाले की काढून घ्यायचेत आपल्याला आणि बाजूला ठेवायचे. आता या तेलामध्ये आपल्याला घालायची मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायची जिरं. यासोबतच घालायचं आपल्याला कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. हिरवी मिरची घालायची नाही आपल्याला यामध्ये. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचे. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा, खूप जास्त ब्राऊनही करायचा नाही. कांदा छान मऊ झालेला. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला बीन्स घालते आणि बारीक चिरून घेतलेलं गाजर घालते. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, यामध्ये मटारही छान लागतात. आता या भाज्या आपल्याला फक्त 2 मिनटं मोठ्या फ्लेमवरती परतायच्यात. याला खूप जास्त मऊ करायचं नाही, खूप जास्त शिजवायचं नाही. यामधला जो क्रंच आहे तो तसाच राहायला हवा. आता या पद्धतीने या भाज्या 2 मिनटं परतून झाल्या की यामध्ये मी घालते थोडी हळद. आणि हे पोहे आपण चायनीज पोहे बनवतोय, त्यासाठी इथे मी चिंग्सची शेजवान चटणी घेतलेली आहे, तर ती घालायची. तर यामुळे यामध्ये आपल्याला वेगळं तिखट किंवा मिरची काहीच घालायची गरज नाही. तर साधारण 3 चमचे मी यामध्ये चटणी घातलेली आहे, ज्यामुळे आपले जे पोहे आहेत त्याला रंगही खूप छान येतो, चवही खूप छान येते आणि मुलं देखील आवडीने खातात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये जे भिजवून घेतलेले पोहे आहेत ते घालायचे आणि थोडंसं आपल्याला मीठ घालायचे. चटणीमध्ये मीठ असल्यामुळे अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. तर रंग पाहू शकता खूप छान आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा, मुलांना नक्की आवडतील. आता जे आपण तळून बाजूला ठेवलेले शेंगदाणे होते ते यामध्ये घालायचे. भरपूर वरतून कोथिंबीर घालायची. आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही बारीक चिरून घेतलेली कांद्याची पातही घालू शकता. तर बघू शकता मस्त आपले झटपट असे चायनीज पोहे तयार आहेत, जे मुलं खूप आवडीने खातात. तर मस्त दिसतायत. तर वरतून मी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडी कांद्याची पात. तर खाण्यासाठी मस्त असे आपले चायनीज पोहे तयार झालेले आहेत.